एसटी कर्मचाऱ्यांनी त्यांचा संप मागे घेतल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलतायत, थेट जाऊया. दरम्यान जल्लोष करण्यात येतोय एसटी कर्मचाऱ्यांकडून. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आज एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करताना त्यांच्या मूळ वेतनात साडेसहा हजारांची वाढ करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आणि त्याच्या त्यांच्या या निर्णयाचं एसटी कर्मचाऱ्यांकडून जोरदार स्वागत करण्यात आलं, जल्लोष करण्यात आला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. तेव्हाची दृश्य आपण पाहतो आहोत. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक पार पडली आणि ही बैठक पार पडल्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करण्यात आलं. एसटी कर्मचाऱ्यांकडून त्यांनी आभारही मानले आणि जोरदार जल्लोष सह्याद्री अतिथीगृहाबाहेर करण्यात आला. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात साडेसहा हजारांची वाढ करण्यात आलेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांची साडेपाच हजारांची अपेक्षा होती, मात्र त्यात त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त असे हजार रुपयांची वाढ करून एसटी कर्मचाऱ्यांचा मन खुश करण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांबरोबर झालेल्या बैठकीत तोडगा निघाल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बाहेर येताच एसटी कर्मचाऱ्यांकडून त्यांचं जोरदार स्वागत आणि अभिनंदन करण्यात आलं, त्यांचे आभार मानण्यात आले. एसटी कर्मचाऱ्यांनी काल हा संप पुकारला होता. अकरा विविध संघटनांनी हा संप पुकारला होता आणि आजच्या संपाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर झालेल्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आल्याचं एसटी कर्मचारी संघटनांनी जाहीर केलं. सरकारनं काही महत्त्वाच्या मागण्या एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. एकशे त्र्याण्णव डेपोंचं नूतनीकरण करण्याबरोबरच वेतनवाढीसारखा महत्त्वाचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे, मान्य करण्यात आलेला आहे. मूळ वेतनात साडेसहा हजारांची वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून हा एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता. अखेर आता काही वेळापूर्वीच हा संप मागे घेत असल्याचं एसटी कर्मचारी संघटनांनी जाहीर केलेलं आहे. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा झाली आणि त्यावेळी सरकारनं कर्मचाऱ्यांच्या वेतनात सरसकट साडेसहा हजारांची वाढ करण्याची घोषणा केली. खरं म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांना साडेपाच हजारांची वेतनवाढ अपेक्षित होती, मात्र सरकारनं त्यांच्या मागणीपेक्षा हजार रुपये अधिक वाढवून दिलेत. बैठकीनंतर सह्याद्री अतिथीगृहाबाहेर एसटी कर्मचाऱ्यांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आभार मानले. दोघंही सह्याद्री अतिथीगृहाबाहेर आल्यानंतर दोघांनाही भला मोठा हार घालत तसंच गुलाल उधळत फुलांची उधळण करत दोघांचे आभार मानण्यात आले आणि सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं.
ऐन सणासुदीच्या काळात हा संप लवकरात लवकर मागे घेण्यात आलेला आहे. त्यामुळे चाकरमान्यांनी सुद्धा सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. कोकणात जाण्यासाठी एसटीला सर्वाधिक पसंती चाकरमान्यांकडून देण्यात आली होती. मात्र एसटीचा संप सुरू झाल्यामुळे प्रवाशांच्या अडचणी वाढल्या होत्या, खोळंबा होत होता आणि त्यातच आज संपाच्या दुसऱ्याच दिवशी हा संप मागे घेण्यात आल्याचं एसटी कर्मचाऱ्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.